आपण अनेक कथा ऐकतो, पण काही कथा मनाला हलवतात आणि आत्मा जागवतात. ही कथा आहे त्या महान व्यक्तीची, ज्यांनी आपल्याला शांततेचा खरा मार्ग दाखवला. ही कथा आहे बुद्धांची. पण आजची कथा थोडी वेगळी आहे. आज आपण ऐकणार आहोत त्या दिवशीची गोष्ट, जेव्हा भगवान बुद्धांनी एका हातातून पाणी आणि दुसऱ्या हातातून आग निर्माण केली. विश्वास बसत नाही ना? पण ही घटना इतिहासात नोंदलेली आहे. चला, ही अद्भुत गोष्ट पाहूया. एका वेळची गोष्ट आहे. भगवान बुद्ध राजगृहाजवळ धर्मप्रचार करत होते. त्यांचं ज्ञान ऐकायला अनेक भिक्खू, उपासक आणि सामान्य लोक गोळा झाले होते. त्यावेळी एका ब्राह्मण साधूने त्यांना आव्हान दिलं. त्याचं नाव होतं उग्गस महाश्रमण. त्याचं अहंकार खूप मोठं होतं. तो म्हणाला, बुद्धा, तू म्हणतोस की तुझं ज्ञान श्रेष्ठ आहे, पण तू चमत्कार करू शकतोस का? खरा ऋषी ते करू शकतो. भगवान बुद्ध शांतपणे त्याच्याकडे पाहिले. ना राग, ना अहंकार. बुद्ध म्हणाले, मी चमत्कारांवर विश्वास ठेवत नाही. पण जर सत्य समजवण्यासाठी काही दाखवणं गरजेचं असेल तर बघ. तेवढ्यात त्यांच्या डाव्या हातातून थंड, स्वच्छ पाणी वाहू लागलं आणि उजव्या आणि उजव्या हातातून प्रकट झाली प्रज्वलित आग. सगळे लोक अवाक झाले. त्या ब्राह्मणाचे डोळे विस्फारले गेले. पण बुद्ध हसले आणि म्हणाले, ही माझी जादू नाही. ही आत्मशुद्धी आणि संयमाची ओळख आहे. खरा चमत्कार हा आहे, रागावर विजय मिळवणे, मोहावर नियंत्रण ठेवणे आणि अज्ञानावर प्रकाश टाकणे. ही गोष्ट आज आपल्याला काय शिकवते? की खरा चमत्कार आपल्या बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. आणि अशाच प्रेरणादायी बुद्ध कथांसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय, जय भीम.